Hello students, welcome in Sahaj Shikshan YouTube channel. Students, आज आपण बघणार आहोत फोर्थ स्टँडर्डचा सब्जेक्ट आहे इंग्लिश आणि फोर्थ स्टँडर्ड इंग्लिश या सब्जेक्टचा तुमची जी mid term आपण म्हणतो त्याला कंटिन्युअस कॉम्प्रिहेन्सिव्ह इव्हॅल्युएशन टेस्ट म्हणजे सहामाही पेपर दोन हजार पंचवीस सव्वीस हा जो तुमचा पेपर असणार आहे हा कशा पद्धतीचा असणार आहे, यामध्ये कशा प्रकारचे प्रश्न विचारलेले असणार आहेत, मार्किंग सिस्टीम कशी असणार आहे, तुम्हाला क्वेश्चनचा आन्सर कसं दिलं पाहिजे, हे सगळं आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. तर थोडक्यात आज आपण बघणार आहोत फोर्थ स्टँडर्डचा इंग्लिश या सब्जेक्टचा फर्स्ट टर्म म्हणजे सहामाही पेपरचा जो पे सहामाही परीक्षेचा जो पेपर आहे हा कसा असणार आहे हे आपण बघणार आहोत. तर चला स्टुडंट्स, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या. खाली जो बेल आयकॉन दिसतो याच्यावरती बटन प्रेस करा, सो that so that इथून पुढे तुम्हाला जे अदर सब्जेक्ट आहे त्याचे जेव्हा व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन मिळेल, तेही बघता येतील. ओके, सो चला स्टार्ट करूयात आपला फर्स्ट टर्म किंवा त्याला आपण mid term असं सुद्धा म्हणतो. तर याचा जो पेपर आहे हा कसा असणार आहे, तर याच्यासाठी आहे फोर्टी मार्क्स अलोकेट केलेले आहे. तर यामध्ये do as directed. Okay, तर चला क्वेश्चन फर्स्ट आपण बघणार आहोत match the picture and words. आणि हा जो क्वेश्चन आहे हा टोटल फोर मार्क्ससाठी अलोकेट केलेला आहे. पिक्चर काय काय दिलेले आहेत बघा, फॅन, then इथे आहे sun, then duck and then cow. Okay, तर यासाठी इकडे त्यांनी काही वर्ड्स दिलेले आहेत, अकॉर्डिंग टू that आपल्याला ते मॅच करायचं आहे. सो फॅनसाठी काय येणार, it has a three blades. Okay, so फॅनला बघा one two three three blades आहेत. सो हे पिक्चर डी या वर्डशी कनेक्ट होणार. Then इथे आपल्याला सन दिसतो आणि इथे काय दिलेलं आहे, it is hot, तर ते कसं आहे, उष्ण असतो. सो यासाठी इथे मॅच होणार. Then duck, it is a white, so यासाठी इथे होणार. आणि it gives milk, cow gives milk. So हे झालं आपलं match the picture and words. Okay, next question two. In that question A, use the letter to make words. Okay, आणि हा क्वेश्चन आहे थ्री मार्क्ससाठी. तर इथे काही आपल्याला वर्ड्स दिलेले आहेत, right. Two names of animals. तर यामध्ये ॲनिमल्सची नेम दिलेले आहेत ते आपल्याला ह्याच्यात. तर यामध्ये फर्स्ट बघा डॉग अँड कॅट दिसतं आपल्याला. सो आपण काय लिहिणार, cat and dog. Okay, then second question, find three letter words and write it. तर यामध्ये थ्री लेटर वर्ड्स कोणते आहेत, three letter cat, dog and sea आहे. So again cat, Dog and S double E C. Okay, so three third question आहे write the words that start with S letter. So याच्यामध्ये एस लेटरने स्टार्ट झालेले जे जे वर्ड्स आहेत ते आपल्याला इथं राईट करायचे आहेत. सो फर्स्ट याच्यामध्ये बघा slow, S L O W slow, then S O so, then S double E C and then slowly. Okay, so हे एस लेटरने स्टार्ट झालेले वर्ड्स आहेत. तर स्टुडंट, इथे आपला सेकंड क्वेश्चन मधला ए क्वेश्चन आपण बघितला. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला पटकन लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं असेल, चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सना सुद्धा शेअर करा. नेक्स्ट बी क्वेश्चन बघूया. Make the list of things in your home. अच्छा, तर हा क्वेश्चन आहे फॉर थ्री मार्क्सला. तुमच्या घरामध्ये ज्या ज्या थिंग्स आहेत, जे जे ऑब्जेक्ट्स आहेत, या सगळ्याची इथे लिस्ट करायची आहे. खूप इझी क्वेश्चन आहे. सो बघा, फॉर एक्झाम्पल तुम्ही इथे table, then watch, then T V, chair. Okay, so अशा ज्या ज्या काही थिंग्स तुमच्या घरामध्ये तुम्हाला दिसतात या सगळ्याची इथे लिस्ट करायची आहे. ओके, नेक्स्ट आता question three. In that question A, complete the sentences आणि हा क्वेश्चन आहे फॉर थ्री मार्क्स. तर इथे I am, तर I am तुमचं जे काही नाव असेल तर मी इथे लिहिते I am Snehal. I like to play chess. Okay, then I have, या ठिकाणी तुम्ही I have म्हणजे माझ्याकडे काय आहे ते तुम्ही सांगू शकता. सो मी इथे म्हणेन I have many crayons. Next B question, trace the dots and complete the task. तर हा क्वेश्चन तुमच्या हातचा आहे, यासाठी टू मार्क्स अलोकेट केलेले आहे. जस्ट त्यांनी हे जे दिलेले आहे इन the dot हे तुम्हाला ट्रेस करायचे आहे. फ्रॉम ए टू झेड आहे, स्मॉल लेटर्स दिलेले आहेत. Then आहे question four. Okay students, video आवडत असेल तर व्हिडिओला पटकन लाईक करा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. Question four, one word from each column and make meaningful sentences. Five marks आहेत. सो बघा, प्रत्येक कॉलम मधला वन वर्ड आपल्याला पिक करायचा आहे आणि त्यापासून एक छान असं मिनिंगफुल सेंटेन्स बनवायचं आहे. टोटल फाईव्ह सेंटेन्सेस बनवायचे आहेत. सो चला स्टार्ट करूया. First sentence, I saw a tiger.
Okay, इथे बघा, I saw a tiger, मी हे घेतलं. Then we took some pencils. Second, we took some pencils. Right? Third बघा, she sorry he घेऊयात आपण. He ate an orange. He ate an orange. They gave many oranges. They gave many oranges. Right? Again, she took a pencil. She took a pencil. Okay, so असे हे फाईव्ह सेंटेन्सेस आपण केलेले आहेत. प्रत्येक जो वर्ड आहे हा प्रत्येक त्या त्या कॉलम मधून घेतला आणि त्यापासून आपण हे सेंटेन्स बनवले आहेत. राईट? सो याच पद्धतीने तुम्हाला दुसरे कुठले सेंटेन्सेस जर आठवत असतील तर ते सुद्धा तुम्ही लिहू शकता. चला स्टुडंट्स, क्वेश्चन फाईव्ह आपण बघत आहोत. Make a meaningful phrase and write down. तर हा क्वेश्चन आहे फॉर टोटल फाईव्ह मार्क्स. तर इथे थोडे आपल्याला दिलेले आहेत आणि इकडे सुद्धा काही वर्ड्स दिलेले आहेत. तर या वर्ड्स पासून आपल्याला मिनिंगफुल फ्रेजेस बनवायचे आहेत. सो इथे दिलेलं आहे बघा, टर्न अराउंड, त्याचप्रमाणे टर्न लेफ्ट. तर फर्स्ट कोणता होणार? Turn left. Then second turn right. Okay, then third कोणता होतो? Come here. Come here. Okay, then climb up. Climb up. Okay, and again fifth कोणता होतोय बघा, go down. Go down. Okay, so या पद्धतीने आपण हे फ्रेजेस बनवलेले आहेत. Five phrases for five marks, right? Then six question in that A, write the words that rhyme with following. तर इथे जे त्यांनी वर्ड्स दिलेले आहेत त्याच्याशी रिलेटेड आपल्याला राईम वर्ड्स लिहायचे आहेत. बोटसाठी येणार coat, C O A T coat. बटसाठी येणार कट, Okay, so हे झाले याचे rhyming words. Now B question, make a list of ten things in your classroom. Okay, ten things तुमच्या क्लासरूम मधले कोणते, क्लासरूम मध्ये काय काय असतं? Table, board, chair, chart, charts असतात, then books, pen, pencil, bench, duster and chalk, marker, notebook. Okay, so असे तुमच्या क्लासरूमशी रिलेटेड टेन थिंग्स इथे त्याची लिस्ट बनवायची आहे. नाव सेवन क्वेश्चन आहे ओरल. ओरलसाठी टेन मार्क्स अलोकेट केलेले आहे. त्यामध्ये तुम्हाला तुमच्या पोएम्स म्हणून दाखवायचे आहेत, विथ ॲक्शन करायचे आहे, and action song or row your boat. Okay, हे ह्यासाठी आहे थ्री मार्क्स अलोकेट केलेले. सेकंड आहे रीड अलाउड, म्हणजे मोठ्याने आपल्याला ते रीड करून दाखवायचं आहे, जेणेकरून तुमच्या टीचर्सला तुमचे जे काही प्रोनाऊन्सिएशन आहे हे कसं होतं हे समजेल. सो इथे I am a Sakshi, I am nine year old, I am in standard four. Okay, so हे तुम्हाला रीड करून दाखवायचं आहे. Then third, listen and act. तर या ठिकाणी तुमच्या एक्झाममध्ये कदाचित वेगळं सेंटेन्स दिलेलं असेल, ते तुम्हाला रीड करावं लागेल. Clap your hands together, तर दोन्ही हातांनी टाळी वाजवा. Sit down, join your hands, हात जोडा. स्टँड अप, उभे राहा आणि क्लोज your eyes, डोळे बंद करा. तर अशा काही ॲक्शन्स किंवा ज्या काही इन्स्ट्रक्शन्स दिलेले असतात ह्या तुम्हाला जस्ट करायच्या आहेत. ओके, आणि त्यासाठी आहे फाईव्ह मार्क्स. तर स्टुडंट, इथेच आपला हा फोर्थ स्टँडर्डचा इंग्लिश या सब्जेक्टचा पेपर कशा पद्धतीचा असणार आहे हे आपण बघितलेलं आहे. तर या हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुमचा कॉन्फिडन्स बिल्टअप होणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला एक आयडिया येणार आहे की क्वेश्चन कसे असणार आहेत, क्वेश्चनचे आन्सर्स कसे द्यायचे असणार आहेत, राईट. तर स्टुडंट्स, हा होता आपला फोर्थ स्टँडर्डचा इंग्लिश या सब्जेक्टचा प्रॅक्टिस पेपर. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच कळवा. तुमच्या फ्रेंड्सना सुद्धा शेअर करा. Thank you, bye bye.